नमस्कार आणि शुभ सकाळ मंडळी. आज आपण आलेलो आहे अंकाई टंकाई या सिरीजमधला टंकाई हा किल्ला पाहण्यासाठी व आज हा टंकाई किल्ला पाहण्यावर आज आपल्यासोबत आहे वारकरी सह्याद्रीचा हा यूट्यूब चॅनलमध्ये आहे शिवराज. तर तुझ्या चॅनलबद्दल थोडं माहिती सांग.
माझ्या यूट्यूब चॅनलचं वारकरी सह्याद्रीचा असे नाव आहे.
अंकाई टंकाईचे आपण पायथ्याला आहे. हा टंकाई आणि हा अंकाई हे पाहू शकतो. या ठिकाणी अंकाई लेणीचे असा बोर्ड लावण्यात आलेला आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी असा बोर्ड लिहिलेला आहे, भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर हा किल्ला आहे व आपण आता किल्ला चढण्यास सुरुवात करत आहे. पायऱ्या अशा व्यवस्थित मार्गाने वरपर्यंत आहेत. आज रविवार आहे, त्यामुळे थोडीशी गर्दी राहणार. वर जात असताना या ठिकाणी डाव्या बाजूस एक आपणाला मंदिर पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो असं. या ठिकाणी आपणाला एक असं लेणं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो असं गड चढताना व या ठिकाणी या खूप मोठा दगड पडलेला आपणाला भेटत आहे. याच्या बाजूला हे पाण्याचं टाकं व हे एक लेणं. ह्या ज्या लेण्या आहेत त्या आपण येताना करणार आहे. प्रथम आपण अंकाई करणार आहे व नंतर टंकाई करून ह्या लेण्या करून खाली उतरणार आहोत आपण. हे पाहू शकतो असा परिसर आहे. या ठिकाणी आपण माकडांना थोडं खायला दिलं आहे व पायरी मार्ग आहे. तिथून पुढं आपणाला असा कच्चा रोड लागतो गडावर जाण्यासाठी. व्यवस्थित असा पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो प्राचीन पायरी मार्ग इथून चालू झालेला आहे असा व्यवस्थित असा. पायथ्यापासून साधारण 20 मिनिटात आपण या खिंडीच्या जवळ पोचलेलो आहे. हे पाहू शकतोय. हा आपण असा आता वर गेल्यानंतर असं जाऊन आपण पहिल्यांदा अंकाई करून नंतर या खिंडीत येऊन हा असा टंकाई करणार आहे. दोन्ही किल्ले सुंदर आहेत, व्यवस्थित किल्ले आहेत.
थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी आपणाला प्राचीन पायऱ्या पाहायला भेटत आहेत. या अशा खाली अंकाई गाव, अंकाई बोलतात आणि किल्ला अंकाई. खिंडीत पोचलेलो आहे आपण.
एक 20 मिनिटांनंतर आता आपण या खिंडीतल्या दरवाजावर आलेलो आहे व आता मनमाड दरवाजा पाहणार, त्यानंतर आपण अंकाईवर चढण्याला सुरुवात करणार.
खिंडीत पोचलेलो आहे आपण आणि अशा प्रकारे दोन्ही किल्ल्याच्या मधोमध खिंड आहे तिथं आलो आणि पहिला दरवाजा क्रॉस केल्यानंतर या ठिकाणी आपणाला लगेच दुसरा दरवाजा पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय आपण असा प्राचीन अवशेष असणारा दुसरा. या ठिकाणी पहारेकरांच्या देवड्या आहेत दोन्ही बाजूला. असं चढताना थोडासा त्रास झाला, परंतु या ठिकाणी आल्यानंतर आपणाला आपला थकान पूर्ण नाहीशी झालेली आहे. या ठिकाणी असा आणि पाहू शकतो आपण नाशिककर आपले संतोष मुंडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची गाठभेट घेऊ. खिंडीमध्ये आल्यानंतर आपणाला या ठिकाणी मनमाड दरवाजा पाहायला भेटतो. खाली मनमाड शहर आपणाला या ठिकाणावरून पाहण्यास भेटते. प्रथम हा दरवाजा आपण
अंकाई व टंकाई यामध्ये जी खिंड आहे तिथे हा मनमाड दरवाजा येतो, जो आलेला आहे खालच्या या साईडून, म्हणजे आपण ज्या साईडून आलो त्याच्या विरुद्ध साईडून हा दरवाजा आलेला आहे. तर काय
समोरच्या बाजूस आपणाला मनमाड शहर पाहायला भेटत आहे, त्याच्यामुळे या दरवाजाला मनमाड दरवाजा असे नाव देण्यात आलेले आहे.
प्रथम आपण टंकाई हा किल्ला करणार आहे. अंकाई पाहू शकतो समोरच्या बाजूस आपल्याला बलदंड असणारा अंकाई. टंकाईवर आपणाला या ठिकाणी कातळातल्या पायऱ्या व्यवस्थित पाहायला भेटत आहेत व या ठिकाणी पाणी जाण्याची सोय. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर व्यवस्थित पाणी जे आहे या ठिकाणी व्यवस्थित पाण्याचा निचरा ज्या खालच्या टाक्या आहेत त्या टाक्यांपर्यंत व्यवस्थित जाण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे त्या काळी आपण पाहू शकतोय पाणी साठवण्याची किंवा पाण्याचा वापर करण्याची जी पद्धत आहे खूपच काटेकोरपणे पाळण्यात आलेली आहे. या ठिकाणी ही तीन पाण्याची टाकी आपणाला पाहायला भेटत आहे व या ठिकाणी जे आहे हे खांबटाकी आहेत या ठिकाणी पाहू शकतो आपण व आपण खालीसुद्धा जाऊन पाहू व त्याच्या पुढच्या बाजूस आल्यानंतर याही पाण्याच्या टाकी जे आहेत त्याला खांब आहेत. मग आपण व खाली जाऊन आपण दाखवू. या ठिकाणी एक बुरुज पाहायला भेटत आहे वर जाण्यासाठी आपणाला व असा हा या ठिकाणी पायरी मार्ग पाहायला भेटत आहे. हे पाहिलं तर आपणाला अशा खांबटाकी पाहायला भेटत आहेत. पाहू शकतोय आपण या बाजूला तीन खांब आहेत. या ठिकाणी तीन पाण्याचा टाक्यांचा जो समूह आहे तो जर पाहिला तर अप्रतिम या ठिकाणी असं पाहू शकतोय आपण. मला अशा पायऱ्या व्यवस्थित पाहायला भेटत आहे.
काकाई टाक्यांच्या पुढे आल्यानंतर आपल्याला पुन्हा काकाई
पाहू शकते हा असा नजारा या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. अंकाईला एकूण 7 महाकाय दरवाजे आहेत, ते सर्व पार करून आपण वर जातो. या ठिकाणी वैशिष्ट्य पाहिलं तर खोबणी आहे, जसे आपल्याला भैरवगडाला आहे मोरोशीच्या त्या टाईप. व सरळ आपण या ठिकाणावरून अशा कातळ टप्प्यातून सरळ वर जात आहोत. आपण आता किल्ल्याच्या बऱ्यापैकी वरच्या भागात आलेलो आहे, थोडासा राहिलेला आहे पॅच. व या ठिकाणी भारतीय पुरातत्व खात्याने व्यवस्थित असं याचं जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे, बोलू शकतो आपण. पूर्ण गडाला तटबंदी वगैरे नव्याने बांधण्यात आलेली आहे. असेच सर्व गडकोटांचे व्हावे ही एक मनापासून तळमळ आहे. व या ठिकाणी आपण आता
आपण गडाच्या वर पोहोचलेलो आहे. हे आहे महादरवाजा.
मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील एकूण 72 किल्ले आहेत. त्याच्यातील माझे 50 किल्ले झालेले आहे, बाकीचे मी करणार आहे लवकरच.
लवकरच तर
चला तर मग हा किल्ला आज बघूया.
ओके ओके चला.
तर आता महादरवाज्यातनं आता आपण जात आहे. तर आता येथून आपण जाणार आहे व वर टंकाई किल्ला आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. तर चला आता आपण जाऊया.
महादरवाज्यातून आत आल्यानंतर या ठिकाणी दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. व पहारेकऱ्याच्या देवड्या पाहून आपण आता पुढील बाजूस अशा अरुंदर वाटेतून आत गडामध्ये प्रवेश करतो. या ठिकाणी असं पाहू शकतो काहीतरी खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे व आता आपला गडामध्ये प्रवेश होत आहे. हे पाहू शकतो असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. टंकाईचं पठार खूप मोठं आहे, पाहण्यासाठी अवशेष आहेत.
या ठिकाणी आपणाला असं सर्व पाहायला भेटत आहे. तटबंदी वगैरे नव्याने बांधलेली आहे. वरती आल्यानंतर या ठिकाणी आपणाला पाण्याची टाकी पाहायला भेटत आहेत अशी. या बाजूला पाहू शकतो पाण्याचं टाका आहे व याला 1 2 3 4 5 5 खांब आहेत. 5 खांब टाका आहे.
मावळ्यांची डिवडी पण नाही, त्याच्यानंतर चुन्याचं घाणं पण नाही,
नाही ना, नाही ना, चुन्याचा गाणं नाही.
गिरणीचं जातं पण नाही.
नाही, काय नक्की नियोजन ते सांगता येणार नाही आपल्याला त्याचं. टंकाईवरचं हे खूप मोठं पठार आपणाला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो असं मोठं, खूप मोठं पठार आहे. आपण आता ते महादेवाचं मंदिर आहे ते करणार आहोत. त्याच्यानंतर बाकीचे जे राहिलेले आहे ते करणार आहे. तर चला पाहू. आता पाऊस नसल्यामुळे या ठिकाणी तलावामध्ये पाणी नाही. या ठिकाणी वाड्याच्या जोत्यांचे अवशेष पाहायला भेटत आहेत. हे असं आपणाला पाहू शकतो आपण. व आपण आता हे पाहून ते जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये निघालेलो आहे. असा एरिया पाहायला भेटत आहे. नाशिक जिल्ह्यातील आपला हा आत्तापर्यंत 4 नंबर किल्ला आहे व जईचा हा 425 नंबर गडकोट आहे. 425 आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत पाहून जईचे.
टंकाईवर आपणाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शेण पाहायला भेटत आहे. असं गुरांचं प्राणी वरतीच असतात ना, गुरे, गाई, म्हशी सर्व प्राणी गडावरच असतात. त्याच्यामुळे आपणाला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला भेटत आहे. समोरचा लांबवरचा परिसर या ठिकाणावरून सहज आपणाला नजरेस पडतो. आणि अंकाई टंकाई हा असा बाजूला असलेला किल्ला आहे नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये. व आपण आता हे एक मंदिर आहे, शिव मंदिर, ते पाहायला जात आहे. ते पाहून आपण बाकीचे सर्व अवशेष पाहणार आहे. हे पाहू शकतो, खूपच या ठिकाणी व्यवस्थित आहे, पाहायला भेटत आहे. महादेवाचं मंदिर आहे. आपण आतमध्ये नंतर जाऊन पाहू. प्रथम बाहेरून मंदिराचे दर्शन घेऊ. हे पाहू शकतो, असं महादेवाचं मंदिर आहे. या बाजूला आलो तर आपल्याला असा पाण्याचा टाक्यांचा समूह पाहायला भेटत आहे. असा म्हणजे तलाव आहे हा. त्या ठिकाणी व्यवस्थित असा पॅक केलेला आहे. या ठिकाणी एक अज्ञात वीराची समाधी पाहायला भेटत आहे अशी. व या बाजूला पठार पाहायला भेटत आहे. त्याच्यानंतर हा तलाव, खूप लांबवरचा परिसर एका नजरेच्या टप्प्यात बोलू शकतो आपण, पाहू शकतो.
गडाच्या या बाजूला आपण आल्यानंतर हा असा परिसर आपणाला पाहायला भेटत आहे. जास्त गडावर पाहण्यासाठी आपणाला फक्त एक ते महादेवाचं मंदिर आहे, तसंच ही एक समाधी, दोन तलाव आणि येताना कातळात कोरलेल्या पायऱ्या, एवढं आपणाला टंकाईवर पाहायला भेटते. त्या मानाने पायरीवर खूप मोठ्या प्रमाणात अवाढव्य पसारा आहे, तो आपण व्यवस्थित असा करणार आहोत. दोन्ही किल्ले आपण व्यवस्थित पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पाहताल ही एक विनंती. हा असा परिसर पाहायला भेटत आहे. शेवटच्या टप्प्यातील शेवटच्या भागात या ठिकाणी आपण आता आलेलो आहे. या बाजूला पाहिलं तर असं दिसत आहे, जास्त काही नाही. व्ह्यू पॉईंट आहे, त्या ठिकाणी पाण्याचं टाका आहे, ते पाहून येऊ आपण. ते जे पाण्याचं टाका आहे ते कोरडं आहे, पाणी नाही त्याच्यात सध्या, कोरडं पाण्याचं टाका आहे. दोन आहे तिथं, हे पाहू शकतो, एक आणि या ठिकाणी एक, दोन पाणी टाकी समूह आहे या अंतिम भागात. व या ठिकाणचा पुढील प्रवेश असा आहे. व या बाजूला आपणाला काही अवशेष पाहायला भेटते, ते पाहून येऊ प्रथम. खालील बाजूस तटबंदी अवशेष पाहायला भेटत आहे खूप मोठ्या प्रमाणात.
हे असं पाहू शकतो ह्या बाजूची तटबंदी. या भागातील ही जी वास्तू आहे ही आपण आता इथून पाहिलेली आहे व ही वास्तू पाहून आपण आता परतीचा प्रवास आलेलो आहे. टंकाईवर ह्या व्यतिरिक्त आपणाला अजूनपर्यंत काही पाहायला मिळाले नाही. बघू अजून काही पाहण्यास भेटते का. आपण आता पुन्हा महादेवा मंदिरापाशी जाणार आहे. महादेवाच्या मंदिरापाशी रिटर्न जात आहोत.
आपण महादेवाच्या मंदिरापाशी आलेलो आहे व आता आपण आत जाऊन मंदिराचे दर्शन घेणार आहे. तर चला आज आपण मंदिराच्या आत जाऊया.
नाशिक 23 23 टंकाईवर आपणाला याचं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय आपण, एक पाण्याचं टाकं आहे, याचं शुद्ध पाणी, पिण्यायोग्य पाणी, अवश्य प्यावं पाणी आहे. आपण आता हे खांबटाकं पाहिलेलं आहे व या खांबटाक्याच्या थोडं वरच्या बाजूस गेल्यानंतर या ठिकाणी आपणाला अजून एक टाकं पाहायला भेटत आहे, हे पाहू शकतोय. असं बुजलेलं आहे. आपण आता हा दरवाजा व हे अवशेष पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. टंकाईला पाहू शकतोय आपण. टंकाईच्या तो जो बुरुज आहे, हा जो बुरुज पाहत आहे त्याच्या बॅकसाईडला आपणाला पाण्याची टाकी आहे. जवळपास 6 आणि 2 8 खांब आहे त्याला. तर असं हे खांब टाका आपण अवश्य करावे ही एक विनंती. व हे सर्व पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. एका दिवसामध्ये अंकाई टंकाई हे पुण्याहून येऊन आरामशीर आपण पाहू शकतो. व आपण आता हे पाहून या पुढचा जो गड आहे आपला तो आहे माणिकपुंज, जो नांदगाव तालुक्यामधील एकमेव गिरीदुर्ग किल्ला आहे, तो पाहणार आहे.
टंकाई या गडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.